ठाण्यात आज बौद्ध धर्मीयांच्या गंगारामजी इंदिसे व भैय्यासाहेब इंदिसे व बौद्ध धर्मीय धर्मगुरू यांच्या नेतृत्वाखाली बौद्ध गया येथील बौद्ध विहार हे हिंदू धर्मियांपासून मुक्तता करावी व 1949चा जो कायदा आहे तो कायदा रद्द करावा. या कायदा रद्द होण्यासाठी ते बौद्ध धर्मियांनी आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर हजारोच्या संख्येने बौद्ध धर्मियांबरोबर व बौद्ध धर्मगुरू व गंगारामजी इंदिसे व भैय्यासाहेब इंदिसे यांच्या नेतृत्वात धडक मोर्चा काढलेला आहे आणि तो आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धडकणार आहे. कायदा रद्द व्हावा म्हणून काय मागणी?
1949चा जो कायदा आहे तो आम्ही रद्द करण्याची मागणी करत आहोत. व बिहारचं जे महाबोधी विहार आहे, बौद्ध विहार आहे, ते सम्राट अशोकांनी बांधलेलं हे विहार आहे. कोणी? सम्राट अशोकांनी. ते त्या ठिकाणी 4 बौद्ध ट्रस्टी आहे, 4 हिंदू ब्राह्मण ट्रस्टी आहे आणि एक जिल्हाधिकारी कलेक्टर, तो हिंदू. तर निर्णय त्या ट्रस्टीमधला निर्णय हा हिंदूंच्या बाजूने जातो, म्हणून कळत न कळत बौद्धांना तिथं न्याय मिळत नाही, बौद्ध धर्माला न्याय मिळत नाही. म्हणून आमची डिमांड आहे, 1949चा जो कायदा आहे महाबोधी विहाराचा तो रद्द करा आणि त्या ठिकाणी संपूर्ण बुद्धांच्या ताब्यात ते बुद्ध विहार द्यावं अशी आमची मागणी आहे. त्याच्यासाठी आजचा मोर्चा आहे.
भारत देशामध्ये अगदी केंद्र सरकारमध्ये असलेले मिनिस्टर लोक आहेत, खासदार लोक आहेत, विधान परिषदेमध्ये असलेले आमदार आहेत, जे जे बौद्ध लोक आहेत त्या सर्व लोकांनी आता या ठिकाणी मागणी हाती घेतलेली आहे की महाबोधी महाविहाराचा जो कायदा चुकीच्या पद्धतीने 1949मध्ये निर्माण करण्यात आला तो कायदा आता रद्द करण्याची गरज आहे आणि पूर्ण देशामध्ये आता बौद्ध समाज महाबोधी महाविहाराला सांभाळू शकतात. भारताचं नव्हेच तर जगाचं ते ऐतिहासिक आणि विश्वधरोहर असल्यामुळे संपूर्ण जगातील बौद्ध भारतामध्ये भगवान बुद्धाला सन्मान देत वंदन करण्यासाठी, ध्यान करण्यासाठी, धम्माचं आचरण करण्यासाठी येत असतात. त्यामुळे त्या कायद्याला खऱ्या अर्थामध्ये बौद्धाच्या हाती देऊन भारत सरकार आणि बिहार सरकारने न्याय देण्याची गरज आहे. कारण आता आम्ही सर्व बौद्ध पूर्ण भारतामध्ये सर्वत्र शांती मार्च काढत आहोत आणि पूर्ण देशामध्ये भिक्खू संघाच्या नेतृत्वामध्ये हा शांती मार्च या ठिकाणी निघत आहे. तेव्हा आमची एवढीच मागणी आहे की 1900
149चा कायदा रद्द करा, 149चा कायदा रद्द करा, नितीश कुमार सरकार होश में आओ, मोदी सरकार होश में आओ. बिहार आमच्या.
महाबोधी महाविहार ताब्यात घेऊनच राहणार. महाबोधी महाविहार मुक्त करो. महाबोधी महाविहार मुक्त करो. महाबोधी महाविहार आमच्या हक्काचं. महाबोधी महाविहार आमच्या हक्काचं. बिहार या राज्यातील बुद्धगया या ठिकाणी भगवान बुद्धांना जिथे ज्ञान प्राप्त झालं असं ते महाबोधी बुद्धगयातील महाविहार आजही बौद्धांच्या ताब्यात नाहीये. तिथे तथाकथित ब्राह्मण लोकांनी.
नमस्कार, महाराष्ट्र 04 न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. आज आपण आलेलो आहोत ठाणे येथे. ठाण्यातील आज बौद्ध समाजाचे हजारो कार्यकर्ते या रॅलीत सहभागी झालेले आहेत आणि आज 1949चा कायदा, बुद्धगया विहार व्यवस्थापन कायदा हा रद्द करावा यासाठी मागणी करताना आपल्याला दिसत आहेत. आणि हजारो कार्यकर्ते गंगारामजी इंदिसे व भैयासाहेब इंदिसे यांच्या नेतृत्वाखाली ठाण्यातील हजारो कार्यकर्ते आज जिल्हाधिकारी कार्यालयात जाताना आपल्याला दिसत आहे. आणि आता हा मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयाकडे निघालेला आहे आणि गंगारामजी इंदिसे यांच्या व भैयासाहेब इंदिसे यांच्या नेतृत्वाखाली हा मोर्चा निघालेला आहे. आणि हजारो शेकडो बौद्ध समाजातील व त्यांचे धर्मगुरू यांनी इथं सहभाग घेतलेला आहे. आणि 1949चा कायदा हा रद्द व्हावा यासाठी यांनी हा मोर्चा व लॉंग मार्च काढलेला आहे. तरीही महाराष्ट्र 04 न्यूजच्या माध्यमातून श्रवण पाटील, ठाणे.